पुण्यात जीबीएस आजाराच्या रुग्णसंख्येत वाढ झाल्याने खळबळ उडाली आहे. तर दावोसमध्ये मुख्यमंत्री फडणवीस यांनी महाराष्ट्राचा पहिला करार गडचिरोलीसाठी केलाय. राष्ट्राध्यक्ष होताच ट्रम्प यांनी नागरिकत्वाचा नियम बदललाय. यामुळे अमेरिकन होणं अवघड बनणार आहे. बँकांकडून ग्राहकांना केल्या जाणाऱ्या कॉलबाबत आरबीआयने मोठा निर्णय घेतलाय. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रयागराज इथे महाकुंभमध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. दिव्यांग चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेत इंग्लंडला नमवून भारताने विजेतेपद पटकावलंय. तर सैफची पंधरा हजार कोटींची मालमत्ता जप्ती होण्याची शक्यता आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज बावीस जानेवारी, वार बुधवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पुण्यात जीबीएस आजाराचे रुग्ण वाढल्याची. पुण्यात गेलेन बॅरी सिंड्रोम आजाराच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे. संशयित रुग्णांचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. त्यांचा अहवाल आल्यानंतर आजार नेमका कशामुळे होतो ते समोर येईल असं महापालिका आयुक्तांनी सांगितलंय. पुणे व पिंपरी चिंचवड शहर ग्रामीण भागामध्ये गुलेन बॅरी सिंड्रोमचे रुग्ण गेल्या काही दिवसात आढळलेत. महापालिका आयुक्तांनी म्हटलंय की जीबीएस आजारामुळे रोगप्रतिकारक शक्ती स्नायूंवर हल्ला करते. पुणे महापालिकेच्या हद्दीत पाच रुग्ण सापडलेत. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या हद्दीत दोन तर ग्रामीण भागात सोळा अशा चोवीस रुग्णांची नोंद झाली आहे. यातील दोघांची प्रकृती गंभीर आहे. रुग्णांच्या रक्त लघवीचे नमुने तपासणीसाठी एन I V कडे पाठवण्यात आलेत. अहवाल आल्यानंतर त्यासंबंधी सूचना दिल्या जातील. नागरिकांनी घाबरू नये असं आवाहन करण्यात आलंय. गेलेन बॅरी सिंड्रोम आजाराची चार प्रमुख लक्षणं आहेत. हात आणि पायातील ताकद कमी होते, हातापायाला मुंग्या येतात, अन्न सेवन करायला आणि बोलायला त्रास होतो. याशिवाय धाप लागण्याचा किंवा श्वास घेण्यास त्रास होतो. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे दावोसमध्ये महाराष्ट्राने केलेल्या पहिल्या कराराची. दावोसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचा पहिला सामंजस्य करार गडचिरोलीसाठी केलाय. कल्याणी समूहासोबत झालेल्या करारातून गडचिरोली जिल्ह्यात पाच हजार दोनशे कोटींची गुंतवणूक होणार आहे. पोलाद उद्योगात यामुळे वाढ होईल. या करारामुळे गडचिरोलीत चार हजार नवे रोजगार उपलब्ध होणार आहेत. देवेंद्र फडणवीस हे गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत. त्यांनी नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी जिल्ह्याचा दौरा केला होता. तेव्हा जिल्ह्यात उद्योगधंदे आणू असं म्हटलं होतं. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत हे सहभागी झालेत. यावेळी कल्याणी समूह आणि महाराष्ट्र सरकारने स्टील आणि संरक्षण क्षेत्रात करार केलाय.
कल्याणी समूहाचे प्रमुख अमित कल्याणी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर हा करार झालाय. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या दावोस दौऱ्यातून राज्यात हजारो कोटींची गुंतवणूक होणार आहे. दावोसमधील परिषदेच्या पहिल्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या अध्यक्षांची भेट घेतली होती. या परिषदेतून महाराष्ट्रात सात लाख कोटींच्या गुंतवणुकीच्या करारांची अपेक्षा आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे, अमेरिकन होणं अवघड बनणार, ट्रम्प यांनी नियम बदललाय. डोनाल्ड ट्रम्प दुसऱ्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होताच नागरिकत्वाबाबत मोठा निर्णय घेतलाय. देशात घुसखोरी रोखण्यासाठी सीमेवर आणीबाणी लागू केली आहे. जन्माच्या आधारे नागरिकत्वाचा मिळणारा नियम रद्द करण्याचे आदेश ट्रम्प यांनी दिलेत. कायद्यानुसार अमेरिकेत जन्म झालेल्या प्रत्येकाला नागरिकत्व मिळत होतं. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे अनेक देशांवर थेट परिणाम होणार आहे. भारतासह मेक्सिको, कॅनडा या देशातील नागरिकांना फटका बसणार आहे. ट्रम्प यांनी जन्मानुसार नागरिकत्वाचा अधिकार बदलण्याच्या आदेशावर सह्या केल्या आहेत. आता फेब्रुवारी अखेरपासून अमेरिकेत जन्मलेल्या मुलांना हा आदेश लागू असणार आहे. नव्या अटींनुसारच नागरिकत्व मिळू शकेल. अठराशे अडुसष्टच्या कायद्यानुसार आई वडील इतर देशांचे असले तरी अमेरिकेत जन्मलेल्या प्रत्येक मुलाला नागरिकत्व मिळत होतं. पण घुसखोरीचं प्रमाण वाढल्याने ट्रम्प यांनी कठोर निर्णय घेतलाय. अमेरिकेच्या नागरिकत्वासाठी आता आई किंवा वडील यांपैकी एक जण अमेरिकन असणं बंधनकारक असेल. याशिवाय एकाकडे ग्रीन कार्ड किंवा अमेरिकन लष्करात असणं गरजेचं आहे. नागरिकत्व मिळवण्यासाठी पर्यटक, प्रवासी अमेरिकेत मुलाला जन्म देत असल्याने अशी पावलं उचलण्यात आली आहेत. पॉडकास्टची चौथी बातमी आहे बँकेकडून केल्या जाणाऱ्या कॉलबाबत आरबीआयने घेतलेल्या निर्णयाची. वाढते स्पॅम कॉल्स, फसवणूक रोखण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने मोठा निर्णय घेतलाय. बँका ग्राहकांना फक्त दोनच सिरीज नंबरवरून कॉल करू शकणार आहेत. कॉलसाठी सोळाशे तर एस एम एससाठी एकशे चाळीसच्या सिरीजचे क्रमांक बँकांना वापरावे लागणार आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे महाकुंभ मेळ्याबाबतची. प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्यात पंतप्रधान मोदी सहभागी होण्याची शक्यता आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात ते सहभागी होऊ शकतात. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे सुद्धा प्रयागराजला जाण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. दिव्यांग चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतीय संघाने विजेतेपद पटकावलंय. इंग्लंडला एकोणऐंशी धावांनी नमवून साखळी फेरीतील पराभवाचा बदला घेतला आणि चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरलंय. सेमीफायनलमध्ये पाकिस्तानला नमवून भारताच्या दिव्यांग संघाने फायनल गाठली होती. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातून. सैफ अली खानच्या भोपाळमधील पंधरा हजार कोटींच्या संपत्तीवर जप्तीची टांगती तलवार आहे. नवाब पतौडींच्या वारसांच्या जमिनीवर शत्रू संपत्तीचा खटला सुरू आहे. न्यायालयाने दावा करण्यासाठी दिलेली मुदत संपल्याने पतौडींची जमीन सरकार जमा होऊ शकते.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Suraj Yadav.